नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज सुरुवात जी एक जुलैला होणार होती, परंतु अद्यापही तीन जुलै आहे, पण अर्जाची सुरुवातही काही झालेली नाही आहे. ऑनलाईन पोर्टल काही उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही, त्यामुळं काही अडचणी येत होत्या अर्जदारांना भरण्याच्या, ती म्हणजे वेळेचा अभाव. कारण पंधरा तारीख ही लास्ट तारीख होती, पंधरा जुलै. मग एवढ्या कमी वेळात फॉर्म कसा भरायचा, त्यामुळे एक अडचण समोर येत होती. त्यासोबतच जे काही कागदपत्रामध्ये आदिवास किंवा रहिवासीचा पुरावा मागितला जात होता, त्यामध्ये रहिवासीचा दाखला काढावा लागेल का, तर हा संभ्रम होता आणि त्याबद्दलही एक दिलासादायक अपडेट आहे. आजच झालेल्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे की या अर्जाची जी की मुदत होती एक जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत, ती आता दोन महिने करण्यात आलेली आहे. म्हणजे लाभार्थी महिलांना आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात येईल. त्यामध्येही असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या कोणी ऑगस्टमध्ये पण अर्ज करतील त्यांना एक जुलैचा जो काही हप्ता येणार होता पंधराशे रुपयाचा, तो हप्ता त्यांना प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे एक दिलासादायक अपडेट आहे की अवघ्या दोन महिन्याचा कालावधी आहे आता आपल्याला अर्ज सादर करण्यासाठी. त्यासोबतच दुसरी दिलासादायक बातमी अशी आहे की जे काही कागदपत्रामध्ये आदिवासीचा पुरावा मागण्यात आला होता की रहिवासी म्हणून तुम्हाला एकतर तहसीलचा रहिवासी काढावा लागेल का, तर आता तसं नाही आहे, त्यामध्येही शिथिलता करण्यात आलेली आहे. आणि आता जर तुम्हाला राशन कार्ड असेल तुमच्याकडं, जे की पंधरा वर्ष पूर्ण जुनं असेल, तर तोही आदिवासीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. त्यासोबतच तुमचं वोटर I D किंवा मतदान ओळखपत्र, जुनं मतदान ओळखपत्र असेल तर तेही आदिवासीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. त्यासोबतच शाळा सोडल्याचा दाखला असेल दहावीचा किंवा कुठल्याही वर्गाचा, तर तोही आदिवा तोही आदिवासचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला येणार आहे. अशा प्रकारे जी काही कागदपत्राची जाचक अटी होत्या त्याला आता शिथिलता करण्यात आलेली आहे. आशा करूया की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पोर्टल उपलब्ध होईल आणि आपल्याला अर्ज करायला सुरुवात करता येईल. अर्ज अर्ज करण्यासाठी पोर्टल कोणतं असणार आहे, वेबसाईट कोणती असेल, कसा अर्ज भरायचा, त्यावरती सविस्तर व्हिडिओ मी बनवून आपल्यासाठी उपलब्ध करून देईल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या योजनेशी निगडीत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.